नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 8 जून 2024 आणि कांद्याचे भाव काय आहे ते जाणून घेणार आहोत आपण पिंपळनेरच्या मार्केटमध्ये. माझ्यासोबत आहेत दादा. दादा, काय नाव आपलं?
पुरुषोत्तम महाजन.
पुरुषोत्तम महाराजन. दादा, काय वाटतं, तुम्ही काय लावला होता कांदा यावेळेस?
हो, लावला होता.
काय कसा भाव आहे, कसा आहे रिस्पॉन्स तुम्हाला?
भाव आता थोडे वाढत आहे.
बरं.
100-100 रुपये.
अच्छा.
100-100, 20 रुपये वाढत आहे.
काय कारण?
कारण मागणी वाढलेली आहे आणि त्या हिशोबाने पुरवठा कमी आहे.
बरं. एक्झॅक्टली, त्यामुळे भाव जो आहे तो वाढतोय.
त्यामुळे भाव थोडासा वाढत आहे.
काय सल्ला द्याल तुम्ही शेतकऱ्यांना, काय करायला पाहिजे त्यांनी?
शेतकऱ्यांना एवढा सल्ला दिला की टप्प्याटप्प्याने आपण माल विकावा, घाई करू नये,
बरं.
काही करू नये माल.
मार्केटमध्ये गर्दी करू नये.
ओके, सो आता आलेलो आहोत आपण मार्केटमध्ये, जे आहे यशवंत नगर येथे. बघू शकतो किती आवक झालेली यावेळेस 12 गाड्यांची. पुरुष दादा, काय म्हणाल, किती आवक पाहून तुम्हाला काय वाटतं, आजचं काय मार्केट राहील?
आजचं मार्केट आता त्याच्यावरती अवलंबून आहे की लेवल काय निघते आज मार्केटची, नेक्स्ट लेवल.
बरं. बघू शकतो आज आता आहे 8 जून 2024, आता वाजले आहे 10 वाजून 49 मिनिटं आणि आपण आहोत पिंपळनेरच्या मार्केटमध्ये, जे आहे ॲक्च्युली प्रायव्हेट मार्केट, देशीरवाडे पिंपळनेर येथील. इथे दोन मार्केट आहे, एक आहे हे मार्केट जे आता आपण कव्हर करतोय आणि दुसरं आहे BTK market, ते पण आपण कव्हर करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत आजचे बाजारभाव. नमस्कार दादा, कुठून आले?
शिरवाड्याहून.
काय कांदा आणला होता?
हा, गोल्टी आणली होती.
गोल्टी काय भाव गेले?
1560.
चांगली गेली राव.
चांगली गेली ना.
ठीक आहे ना?
हा, बारीक होती थोडी.
Something is better than nothing असं म्हण आहे इंग्लिशमध्ये.
हा.
मराठीत सांगतो, काही नसलं ना बाबा, थोडं जरी मिळालं तरी सुखी राहायला पाहिजे, समाधानी पाहिजे, है ना?
समाधानी. हा.
खर्च निघाला.
खर्च निघाला.
क्या बात क्या बात.
चालू आहे. हळूहळू.
काय आणि तुमचं जे आता जर रिझल्ट लागलेला आहे इलेक्शनचा, त्याचा काही तुम्हाला वाटतं का काही फरक मार्केटमध्ये जाणवतो?
हा, थोडाफार फरक पडलेला आहे.
हां,
पण असं इतकं घाबरून चालायला नको शेतकऱ्यांनी.
बरोबर, मग थोडंसं थांबायला पाहिजे असं वाटतं.
हळूहळू हळूहळू चालू द्यायचं, काढत राहायचं.
हा तुमचा स्वतःचा होता?
हा मग.
क्या बात आहे. सो आणि इथे कसं मार्केटची परिस्थिती कसं आहे, रोख पैसा मिळतो इथे?
मार्केटची परिस्थिती रोख पैसे.
कधी मिळतील? आता तुम्ही विकला आणि केव्हा मिळणार?
आता विकलो, काटा केला का लगेच पावती घेऊन गेला का लगेच पैसे भेटतात, कॅश.
कॅश. अतिशय चांगली सुविधा आहे, म्हणजे खरंच शेतकऱ्यांवर उपकारच म्हणावे लागतील हे. कारण की आपलाच पैसा, जर आपण शेतकरी केव्हा पैसा माल विकतो जेव्हा त्याला गरज असते, आणि गरज नसताना, गरज असताना तुम्ही म्हणाल एक महिने देतो, पॉईंट नाही दादा, है नाही?
खरं आहे. हा, ते तर आहे.
आणि खरंच चांगलं आहे या मार्केटचं, इथं तुम्हाला रोख पैसा मिळतो, त्याबद्दल खरंच व्यापारी वर्गाच्या मनापासून धन्यवाद. हे मार्केट आहे देशीरवाड्याचं मार्केट, यशवंत नगर बल्लाने मार्केट म्हणतात त्याला.
हे बल्लाने मार्केट.
आणि खूपच हां, कोणता रोड?
बल्लाने रोड.
बल्लाने रोड. आपलं नाव दादा?
कोणतं? देशीरवाडे.
तुमचं नाव काय?
माझं किशोर पगारे.
किशोर पगारे दादा होते आपल्याबरोबर देशीरवाड्याचे. धन्यवाद दादा. सो बघू शकतो किती आज आवक आहे वाहनांची इथे, प्रचंड असे आवक आहे. कुठून आले दादा?
अच्छा, किती लांब इथून? किती किती लांब आहे इथून?
इथून 20 किलोमीटर आहे.
बापरे. कांदा कसा आहे? चांगला आहे एकदम, एक नंबर क्वालिटी नाव. काय अपेक्षा आहे? काय भाव मिळायला पाहिजे?
भाव आता तर आम्हाला 24च्या पुढे मिळाले पाहिजे.
मिळायला पाहिजे अपेक्षा आहे. चला बघूया किती मिळतो. धन्यवाद.
अपेक्षा काय सांगते, अपेक्षा मानले भाव नाही.
भाव आता चांगला वाढला की दादा. कुठले तुम्ही? उमऱ्याचे. स्वतःचा कांदा आहे? किती एकर लावलाय?
2 एकर लावला होता.
2 एकर लावलाय. मग आता जो आहे थोडासा वाढीवच आहे ना भाव?
हो, वाढला ना थोडासा.
हा, भविष्य वाढलं ना, म्हणजे तुमचा खर्च पाणी निघून थोडेसे दोन पैसे मिळत आहे.
21-2200 झाला. खर्च पाणी निघेल बुवा आता. आता काय अडचण नाही बुवा.
अडचण नाही ना काही? धन्यवाद.
कारण काय आहे, तो काय आज 700 आणि 800 रुपये ते परवडत नव्हता.
नव्हतं, बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे मग काय ते कारण नाही, कारण आता वाढला बाजार म्हणून थोडासा खर्च पाणी निघून जाईल बुवा, दुसरा काही विषय नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे. येस येस, चांगलं आहे, चांगलं. कुठून आलात?
उमऱ्याहून.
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 धन्यवाद. काय नाव आपलं?
विश्वास देव माशेवाड.
ओके. सो बघा किती कष्ट करतात शेतकरी बिचारे. आले असतील सकाळचे ट्रॅक्टर लावून, किती आराम करताय मग. सो आता आपण लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत मार्केटचा. आजचं काय मार्केट ट्रेंड आहे?
मार्केट.
लाईव्ह मार्केट. आज तारीख आहे 8, बलाने मार्केट देशीरवाडे. 2320, 2320 मीडियम.
अमोल भाऊ.
बघा,
2400 रुपया, 2400 रुपया, 2400 रुपया दोन.
2400 रुपयाचा भाव लावलेली बोली.
2400 रुपया, 2400 रुपया दोन, 2400 रुपया गजे भाऊ.
2400 रुपये चांगला गेलाय. दादा कोणाचा आहे? काय वाटतं, 2400 रुपये भाव मिळालाय? चांगला मिळाला भाव? हा ठीक आहे, खुश आहात? धन्यवाद. पावती दाखवा. ही आहे 2400 रुपयाची. क्या बात आहे. आणि हा रोख पैसा त्यांना संध्याकाळी भेटून जाणार आहे. केव्हा मिळेल हा? लगेच सो हे आजचं मार्केट होतं 8 जून 2024चं.
लगेच.
आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे. आणि दादा हे आहेत आपल्याबरोबर कांद्याचे व्यापारी. दादा, काय ट्रेंड राहील पुढचा?
पुढचं मार्केट 30 रुपयापर्यंत जाऊ शकतं.
30 रुपयापर्यंत जाऊ शकतो. सो हे कयास आहे ऍक्च्युली. मित्रांनो, जर हा लिलाव चालू आहे मागे, शेतकरी बांधवांनो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रेटचे अपडेट नेहमी मी देण्याचा प्रयत्न करत राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील, त्याबरोबर तुम्हाला भावाचे देखील अपडेट मिळतील. आणि मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि तुमच्या शेतमालाला जो आहे तो भाव मिळावा याच्यासाठी आपलं हे चॅनल जे आहे कटिबद्ध राहील, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे होतं देशीरवाडे पिंपळनेर मार्केट आणि आपण BTK मार्केटचे पण भाव तुम्हाला कव्हर करून देणार आहोत याच तारखेचे. धन्यवाद.